माऊ मी चालले.
कुठं माणसे घर सोडून? वा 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 वा, जा मानसी, आज पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी चांगलं काम करायली. जा लवकर, तेवढीच आपल्या घरातली एक पणवती कमी होईल.
अगं माऊ, मी काय घरी सोडून नाही चालले, कंपनीत इंटरव्ह्यूला चालले.
कंपनीत इंटरव्ह्यूला? माणसे आतल्या कुठल्या कंपनीची वाट लावणार हायचा? अगं तुझ्याच्यानं दोन म्हशी सांभाळणार नाही झाल्या आणि कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला निघलीस का? आणि तू कंपनी सांभाळणार आहेस का?
ए माऊ, कामाला चालले मी, लोकाला बरबाद करायला नाही, एवढं बोलू नको मला.
माणसे, तू कुठे बी जा, पण वाईट पोरीच्या नादी लागू नको.
अरे बाबा, हिनच गावातले अर्धे लेकरं सगळे बिघडून टाकलेत. त्यांना हाणामारीचं, शिव्या गाईचं सगळे वळण ह्या माणसाने लावले तर. आणि म्हणे की माणसे कुठं बी जा पण वाईट लेकराच्या नादी नको लागू. कुठलं वाईट वळण लागायचं राहिलंय रे हिला?
माणसे, तू काय ह्याच्या बोलण्यावर लक्ष देऊ नको. तू गेलेस मी बघतो हिला. सगळं घराचं काम मीच करतो.
मग येते मी.
हा कशाला येते चा? घरी यायचंय तर पैसे पाणी घेऊन यायचे, नाही तर तिकडच कुणाचं बी साल धर आणि बस तिथं लोकांचं शेण काढीत.
तुम्ही जाता, येते मग मी.
ओय बिनकामी माणसे, कुठे चालली?
मी मी इंटरव्ह्यूला चालले कंपनीत.
मग आता कामाला लागते का काय?
अहो मामी, तुमच्या माहिती चालले मी नोकरीला.
हा, माझ्यामुळं माझ्यामुळं कस काय?
तुम्हाला सून पाहिजे ना नोकरीवाली म्हणून.
म्हणजे तू काय माझ्या पोरासोबत लग्न करायचा विचार करायलीस का काय?
हा मग.
हम्म, एका भिकारीला सून म्हणून आणीन घरात, पण तुझ्यासोबत माझ्या पोराचं लग्न लावणार नाही.
नका लग्न लावून देऊन त्याचं माझ्यासोबत तुमच्या पोराला आता मी पळूनच नेते. बसा मग मनगटाला चुना लावून बोंबलत.
जा बाई जा, कसल्या इंटरव्ह्यू ला चालली होतीस ती, जा.
मी माझ्या माझ्या कामाला जात होते ना आधी, तर तुम्ही मधात आडवा आला तसलं वाळा तोंड घेऊन.
चुकलं बाई तुला जी मी बोलून घेतलं ती, जा.
आता कसं आला बरं लाईनीवर?
A few moments later.
आत येऊ मॅडम?
आत येऊ मॅडम? अजून कुठं वर येतेच? ये या, बस माझ्या मांडीवर. हो काकी, शांत बसा. ये ये बाळा. नाव काय तुझं?
माझं नाव करामती मानसी आहे, पण सगळे मला लाडाने मानसी डॉन म्हणतात.
तू डॉन आहेस?
हो.
कुठली?
आमच्या घरातली.
बरं, तुझ्या गावाचं नाव काय?
आलेला कांदा उपट.
बरं, तुझी फाईल दाखव.
एकच मिनिट थांबा, दोन मिनिटात मी फाईल देते.
तुझं शिक्षण किती झालंय?
ती फाईल काय तुम्हाला कागद फाडाय दिली, त्या फाईल मध्ये बघा की काय काय दिसतंय, त्याच्यात सगळं लिहिलेलं असतंय. आणि जर दिसत नसलं तर चष्मा लावून डोळे वाचून बघा.
तुला आमच्या कंपनीत काम का करायचंय?
मला कामाची गरज आहे म्हणून.
तुला आम्ही आमच्या कंपनीत का काम देऊ?
तुम्हाला माणसाची गरज आहे म्हणून.
तू तर पोरगी आहेस, माणूस नाही.
थांबा, उद्या धोतर आणि सदरा घालून येते, मग मी तुम्हाला माणूस दिसान.
बरं ती जाऊ दे, तुला दहावीला किती मार्क होते?
तीस टक्के.
बरं, तुला इंग्रजी येते का?
अगं जाडे ढोले, मला जर इंग्लिश येत असती तर मी तुझं असलं तोंड बघायला आले असते का? आतापर्यंत मी इंग्लंडला गेले असते नोकरी करायला.
बरं बरं, तुला कामाचा अनुभव आहे का?
हा मग, तीन वेळा भांडे घासते, दोन वेळा धुणं धुते, का का म्हशी राखाय जाते. काल बी गेलते म्हशी राखाय, पण दोन्हीची दोन्ही म्हशी हरपून आले.
अगं घर कामाचा नाही, कंपनीतल्या कामाचा तुला अनुभव आहे का?
नाही.
अगं आम्हाला अनुभवी माणसं पाहिजे होते.
अगं जाडे, मला काम दिलं तर मला अनुभव येईल ना. जेवाय बसलं की विचारत असते का पोट भरलं का म्हणून.
तुला काय काय काम येतात?
मला होय, मला लोकांचे भांडण लावाय येतात, पुन्हा लोकांचे दुकानं फोडाय येतात, पुन्हा भांडे घासायला कप कपाशा फोडाय येतात, मला इतक्या काम येतात.
अगं तुला कंपनीच्या काय काय काम येते?
काहीच नाही.
बरं बरं, आम्ही तुला कंपनीत काम दिलं तर तू दोन वर्षात कंपनीसाठी काय करशील?
पहिल्या वर्षी मी तुमच्या कंपनीतला सगळा माल घेऊन पळून जाईल आणि तुम्ही जर माझ्यावर चोरीचा आळ लावला तर दुसऱ्या वर्षी मी तुमच्या कंपनीला आग लावीन.
बरं मला सांग, कोंबडी आधी आली का अंड?
कोंबडी.
कसं काय कोंबडी तर अंड्यातून येते.
असं आहे का? हा, आमच्या घरातल्या कोंबडींनी तर आज अंड दिलं नाही. हं, म्हणजे आमची शेजारीण ती अंडे चोरून नेते व्हय. पटकून ही मावला सांगावं लागल, नाहीतर ती आमची शेजारी आमचे सगळे अंडे चोरून नेईल. मला माहित नाही, बरोबर उत्तर ती तुम्हीच सांगा.
मला बी माहित नाही.
हा मग फालतू प्रश्न कशाला विचारतील जाडे धबरे.
बरं बरं, जर हा मोबाईल आणि आम्हाला विकून दाखव.
अय, तुम्ही काय डोक्यावर पडाव का? मी काय इथं मोबाईल काय आले? अहो ह्या मोबाईल साठी मी लय कष्ट घेतलेले आहेत.
ए बाई, तो फोन माझा आहे, तुला फक्त ती फोन विकून दाखवायचा आमच्या दोघींना.
बरं बरं, मोबाईल घ्या मोबाईल, मोबाईल घ्या मोबाईल. ह्याला नेट टाकायला पैसे लागायचे नाहीत. ह्याच्यावर फेसबुकला छान छान पुरी बनवायला भेटतात. मोबाईल घ्या मोबाईल, ह्या मोबाईलनी कोण येडं होऊ शकत मोबाईल घ्या, मोबाईल, मोबाईल घ्या, मोबाईल.
ए बाई, तो मोबाईल काय विकायचा नाही. तुझ्या पैसे तर गिराईक पण कुणी यायचं नाही असा मोबाईल विकल्यावर.
बरं असं आहे का? तुमच्या दोघीला तुमच्या आईची शपथ. घ्या लवकर मोबाईल, नाही तर तुम्हाला माहिती आहे शपथ घेतल्यावर काय होतंय.
वा वा, लय भारी डोकं लावलंय. मला लय तुझी आयडिया आवडली बघ.
हा मग हायच आपण एक नंबर.
दी मोबाईल.
ए, मला दे मोबाईल.
माझा मोबाईल आहे, मला दे.
ए, मला दे मोबाईल.
माझा मोबाईल आहे.
अगं, तिने आईची शपथ घातली ग, मोबाईल मला दे.
पण मीच घेणार आहे. ए बाई, डोक्यावर पडली का? ही मोबाईल फक्त मी तिला डेमो दाखवा दिलता. मोबाईल सोड, नाही तर तुझ्या हातात उपशील.
हम्म, नका नका मला मोबाईल, मी उगा मस्करी करीत होते.
हा, तुला इंग्रजी येते का?
अगे, मग काय तुझ्या कानात किडे गेलते का काय? तिला काय सांगितलंय? तिला जर इंग्रजी येत असती तर ती नोकरी करा इंग्लंडला गेली असती.
तुझं तोंड बघून तुला ती तसं बोलली.
हम्म. हो, येते की मला इंग्रजी.
काय वाक्य बोलून दाखव मग इंग्रजीचे.
Hi, hello, nice D P, nice reel, nice story, I love you.
वा वा वा, लयच भारी इंग्लिश येते तुला.
मग पगार किती द्यायचा तुला?
तुमच्यापेक्षा दहा रुपये कमी नाही, पण जास्तच घेणार.
का म्हणून तू जास्त पगार घेणार?
कारण अटक येऊन तुम्ही का बी मरू शकता, पण मी आयुष्यभर ह्या कंपनीतच राहणार आहे, काम करीत. आणि मग काय फुकट काम करू का?
ए, आम्हाला काय अटकीन?
बरं, बघायचंय का तुम्हाला? अय पांढरी पाले, भट ह्यांना. बघू आपण ह्यांचा बीपी वाढतंय का नाही.
ए.